सादलगाव, जिल्हा पुणे येथील कुदळे सर यांची 17 एकर बागायती जमीन. त्यांनी एका क्षेत्रामध्ये आपले सेंद्रिय पद्धतीने ऊस पिकवायचा निश्चय केला. त्यांनी आपल्या शेतीची व्यवस्थित रानबांधणी केली. त्यामध्ये नांगरट करून त्यामध्ये पहिला ताग गाडण्यात आला. हिरवळीच्या खतामुळे जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते. त्यामुळे त्यांनी तागाचे पीक घेण्यास पहिला वाव केला. त्यानंतर त्या शेतामध्ये भरपूर शेणखत टाकलं. कुजलेल्या शेणखतामुळे जमीन भुसभुशीत होण्यास मदत झाली. त्यानंतर त्यांनी ऊसाची योग्य ती जात निवडून त्यांनी आपल्या शेतामध्ये ऊसाची लागण केली. ऊसाची लागण केल्यानंतर फुलकोबीची आंतरपीक म्हणून लागण केली. आंतरपीक फुलकोबी असल्यामुळे ऊसाचा होणारा खर्च हा आंतरपिकातून निघून जातो व त्या फुलकोबीचे असतील देठ, पान त्याचे हिरवळी खत म्हणून सुद्धा चांगला वापर होतो. ऊसाचा मुनवे फुटवे चांगले फुटण्यासाठी त्यांनी आपल्या शेतामध्ये सेंद्रिय खते वापरले. त्याचबरोबर बाळासो बनकर गिरीम यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपल्या शेतीमध्ये फर्मीवॉशची फवारणी घेतली. कारण फर्मीवॉशमुळे पानाची रुंदी वाढली, संख्या वाढली, त्याचबरोबर ऊसाची जाडीसुद्धा वाढण्यास भरपूर मदत झाली. आज त्यांच्या पिकाची ग्रोथ पाहता अत्यंत सुंदर पद्धतीने पिकाची ग्रोथ होत आहे. वाढत्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्यांचा ऊस हिरवा गर्द व चांगल्या पद्धतीने सुधारणा करत आहे. जर जमीन सुधारली तर ऊसाचे पीक सुधारते, त्याचबरोबर शेतकऱ्याचे आर्थिक बँक बॅलन्ससुद्धा सुधारतो. आपण रासायनिक खताच्या मागं न लागता जर सेंद्रिय खते जर आपल्या शेतीमध्ये वापरली तर अधिकचं उत्पन्न मिळतं. हा आदर्श घालून दिला आहे सादलगाव येथील कुदळे सर यांनी. धन्यवाद कुदळे सर.